नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, माता बहिणीला नमस्कार, रामकृष्ण हरी नमस्कार मंडळी. आता ह्या ताई आल्या त्या आपल्या फेरीला, तर मला म्हणते त्या गाणं म्हणा, कोणचं बी गाणं म्हणते ताईसाठी काय. ह्या बी आजी लय दिवस झालं गाणं म्हण गाणं म्हण, त्यांना बी ऐकायचं तर म्हणते गाणं. आई राजा उदय उदय सदानंदीचा उदय उदय येडसरीचं उदय उदय टेंबी आईचं उदय उदय. आवार दिन बाय तुम्ही कुंकुल्या अनारस केलाय बसून घ्या. आंबा खेळत आली तिला खुशाल खेळू द्या. येडू खेळत आली तिला खुशाल खेळू द्या. आर दिन बाय तुम्ही कुंकुल्या नारस केलाय बसून घ्या. आर दिन बाय तुम्ही कुंकुल्या नारस केलाय बसून घ्या. दोन गाणी म्हणेन बर का मी, दोन बर का. आंबा खेळत आली तिला खुशाल खेळू द्या. येडू खेळत आली तिला खुशाल खेळू द्या. ए आंबा न्याली डागिना वल्या झाडाची आगीन. आंबा न्याली डागिना वल्या झाडाची आगीन. हळद कुंकू आईला द्या ओ. आंबा खेळत आलिया तिला खुशाल खेळू द्या. येडू खेळत आलिया तिला खुशाल खेळू द्या. आरतीन बाई तुम्ही कुंकुल्या नाराज केलाय बसून घ्या. आरतीन बाई तुम्ही कुंकुल्या नाराज केलाय बसून घ्या. ओ आंबा खेळत आलिया तिला खुशाल खेळू द्या. खेळू खेळत आलिया तिला खुशाल खेळू द्या. आंबा बसली वाघावरे हातात ढाल तलवार. आंबा बसली वाघावरे हातात ढाल तलवार. हळद कुंकू आईला द्या ओ. आंबा खेळत आलिया तिला खुशाल खेळू द्या. येडू खेळत आलिया तिला खुशाल खेळू द्या. आराधीन बाई तुम्ही कुंकुल्या नाराज केलाय बसून घ्या. आराधीन बाई तुम्ही कुंकुल्या नाराज केलाय बसून घ्या. आंबा खेळत आलिया तिला खुशाल खेळू द्या. येडू खेळत आलिया तिला खुशाल खेळू द्या.
छबीना निघाल वाजत, चला की जाऊ नाचत. छबीना निघाल वाजत, चला की जाऊ नाचत. चोळी पातळ आईला द्या ओ, आंबा खेळत आलिया तिला कुशाल खेळू द्या. येडू खेळत आलिया तिला कुशाल खेळू द्या. आराधीन बायको कुंकू नाराज केलाय बसून घ्या. आराधीन बायको बी कुंकू नाराज केलाय बसून घ्या. ओ, आंबा खेळत आलिया तिला कुशाल खेळू द्या. येडू खेळत आलिया तिला कुशाल खेळू द्या. आई राजा
उद उद.
सदानंदीचा उदे उदे, येडसरीचं उदे उदे, प्रेम यायचं उदे उदे. बोल.
सगळ्याला सुखाचं ठेव माता बहीण. अशीच राह खेळत असंच खेळत.
धरा आता तुमचा पोत.
बाळा मी गाण्याला जाते, अरे रडू नको बाळा, मी गाण्याला जाते, गाण्याला जाते झांज वाजवाया देते. गाण्याला जाते झांज वाजवाया देते. अरे लोण्याचा गोळा तुला खायला देते, दही भाताचा काला तुला खायला देते. गाण्याला जाते झांज वाजवाया देते. गाण्याला जाते झांज वाजवाया देते. अरे रडू नको बाळा, मी गाण्याला जाते, गाण्याला जाते झांज वाजवाया देते. गाण्याला जाते झांज वाजवाया देते. अरे चांदीचा खुळखुळा तुला खेळायला देते. चांदीचा खुळखुळा तुला खेळायला देते. गाण्याला जाते झांज वाजवाया देते. गाण्याला जाते झांज वाजवाया देते. मंडपी पाळणा झोका तुला देते. मंडपी पाळणा झोका तुला देते. झोका तुला देते झांज वाजवाया देते. झोका तुला देते झांज वाजवाया देते. अरे रडू नको बाळा, मी गाण्याला जाते. रडू नको बाळा, मी गाण्याला जाते. गाण्याला जाते झांज वाजवाया देते. गाण्याला जाते झांज वाजवाया देते. आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे, रसरीचं उदे उदे, टेंबी आईचं उदे उदे.
त्यांची बतीच कामना तेवढी.
सीमा सीमाताईला बी असंच ठेवावं असं.